नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे अवकाळी पाऊस आणि कोकणातली पहिला पहिल्यांदाच अवकाळी पाऊ पाऊस. हे मे महिना यायच्या आधी अवकाळी पाऊसने हजेरी लावलेली आहे. चला तर बघूया. पाऊस आहे बघा, वाला वाला झाला आहे. अजून पाऊस पडतोय बघा. ढगाळ वातावरण आहे. पाऊस आहे पाऊस. कोकणातली पहिलाच पाऊस पडतोय. एप्रिल महिना अजून चालू आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या एंडिंगलाच पावसाने हजेरी लावली अवकाळी पावसाचे. हे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.